नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, देशाचा एक I P S अधिकारी जो कायद्याचे रक्षण करण्याची शपथ घेतो, पण जर तो स्वतः अन्याय आणि जातीवादाने तुटत असेल तर तेव्हा विचार करा सामान्य माणसाचं काय होतं. मित्रांनो, ही काही एक आत्महत्या नाही आहे, ही आपल्या सिस्टीमची सर्वात मोठी अपयशाची कहाणी आहे. हा अधिकारी एका दलित कुटुंबातून आला होता, ज्याने लहानपणापासून संघर्ष करून I P S सारखी उंच पदवी मिळवली. एवढं मोठं पद मिळून सुद्धा पण सिस्टीमने त्याला त्याच्या कामाने नाही तर त्याच्या जातीने ओळखलं. वारंवार त्याचा अपमान करण्यात आला, त्याचा मानसिक छळ करण्यात आला, वरिष्ठ अधिकाऱ्यांची मौनवृत्ती आणि त्याचा आत्मविश्वास तोडून टाकला. मित्रांनो, त्याने मरत असताना त्याने आठ पानी सुसाईड नोट लिहिलं. त्या सुसाईड नोटमधली काही गोष्टी जर तुम्ही ऐकल्या तर तुम्हाला जाणीव होईल. मी तुम्हाला त्या जाणीवपूर्वक वाचून दाखवणार आहे. मराठीमध्ये त्याचं आपण भाषांतर केलेलं आहे. मला सतत जातीच्या आधारावर अपमानित केलं जातं, मीटिंगमध्ये माझं मत नाकारलं जातं, सहकाऱ्यांसमोर मला लाजवलं जातं. मी अनेकदा तक्रार केली, पण प्रत्येक वेळी <coughs> चौकशी टाळण्यात आली. ज्यांनी मला त्रास दिला त्यांनाच अधिक ताकद देण्यात आली. माझी बढतीसुद्धा थांबवली गेली, रजा नाकारली गेली, माझं नाव खराब करण्यासाठी कट रचला गेला. दररोज मी त्या भीतीने आणि अपमानाच्या आठवणींनी जागा व्हायचो. आज पुन्हा काहीतरी नवीन होईल, कुणाला तरी त्याच्यामध्ये माझ्या कर्तृत्वाची जाणीव होईल, कुणीतरी मला माझ्या जातीने बघणार नाही. हे सगळं त्याने त्याच्या वहीमध्ये लिहिलेलं आहे. मी माझ्या सुसाईड नोटमध्ये नऊ I P S, एक निवृत्त I P S, तीन <coughs> निवृत्त I S अधिकाऱ्यांची नावं दिली आहेत, ज्यांनी माझ्याविरुद्ध अशा पद्धतीचा कट कारस्थान केलेलं आहे. आता माझ्यात लढायची अजिबात ताकद उरलेली नाही आहे. जर देशामध्ये न्याय जिवंत असेल तर माझा मृत्यू व्यर्थ ठरू नये. हे जे सगळे शब्द आहेत हे एखाद्या दुर्बल व्यक्तीचे नाही आहेत मित्रांनो, हे त्या अधिकाऱ्याचे होते ज्याने आपलं आयुष्य देशासाठी दिलेलं आहे. पण त्याला सिस्टीमने, माफ करा थोडी माझी तब्येत खराब आहे, सिस्टीमने त्याला पूर्णपणे मोडून टाकलेलं आहे. सरकार आणि सिस्टीमचं अपयश म्हणायला काय हरकत नाही आहे. मित्रांनो, म्हणायला आपला भारत संविधानाने चालतो, पण वास्तवात अजूनही जातीवादी मानसिकता लोकांच्या मनामध्ये घट्ट बसलेली आहे. जेव्हा एका I P S अधिकाऱ्याला न्याय मिळत नसेल तेव्हा एका सामान्य नागरिकांची काय आशा उरते, तुम्ही मला सांगा. सरकार प्रत्येक वेळी चौकशीचं आश्वासन देतं, पण ना स्वतंत्र चौकशी आयोग तयार होतो ना दोषींवर कारवाई होत असते. सगळं पोलीस प्रशासन, सगळं वरिष्ठ अधिकारी जर याच्यामध्ये सामील असतील तर अशा वेळेस त्या आत्महत्येची चौकशी कोण करणार आहे? कुटुंबाच्या वेदना आणि मौन जर तुम्ही बघितलं तर आपल्याला या त्याच्या दुःखाची जाणीव होते. ज्या ज्या कुटुंबाने आपल्या मुलाला खाकी वर्दीमध्ये पाहून अभिमान बाळगला, दलित समाजाचा एखादा व्यक्ती अशा मो मोठ्या पदावर जात असेल तर त्या समाजासाठी सुद्धा एक मोठ्या अभिमानाची बाब होती. एवढा अभिमान बाळगला ते आज न्यायासाठी दरदर भटकत आहे.
ना पारदर्शक चौकशी केली जाते, ना अहवाल केला जातोय, फक्त राजकीय बयानं आणि लोकांचं मौन आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, आज मला परत या ठिकाणी म्हणायचं जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपला देश कुठे चाललेला आहे. जेव्हा एका उच्चपदस्थ दलित अधिकाऱ्याला जातीवाद आणि अपमानामुळे आत्महत्या करावी लागते, तेव्हा ती फक्त एक मृत्यू नसते, तर तो आपल्या संविधानावरचा एक प्रकारचा डाग असतो. ज्या संविधानाने आपल्या सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला जातीवर, या भारतामध्ये तुम्हाला कोणी जातीवर जज करणार नाही, या भारतामध्ये माणसाला माणुसकीची किंमत मिळेल, असं आश्वासन देणारं आपलं संविधान आहे. आणि त्या संविधान असताना, लागू असताना अशा प्रकारचा जर एखाद्याचा मृत्यू होत असेल तर हा संविधानावरचा डाग म्हणायला काय हरकत आहे? तुम्ही मला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर BabaSahebAmbedkar म्हणाले होते, जर आपण समानता दिली नाही तर आपण आपली सगळं सगळं स्वातंत्र्य निरर्थक ठरेल. एवढं ब्रिटिशांसोबत लढून आपण स्वातंत्र्य मिळवलेलं आहे, जर आपण लोकांना समानता दिली नाही तर आपल्या स्वातंत्र्याला अर्थ राहणार नाही. ठीक आहे, आज हेच घडत आहे. जेव्हा समानतेचा अधिकार फक्त पुस्तकांपुरता, संविधानापुरता उरलेला आहे, तर अशा वेळेस मग खरंच तो अधिकार लोकांना मिळालेला आहे का आपण काय म्हणणार? ठीक आहे, आपण या ठिकाणी मागणी करतो की या प्रकरणाची स्वतंत्र न्यायिक चौकशी व्हावी, दोषींना शिक्षा व्हायला हवी आणि अशा घटना <laughs> दडपल्या जाऊ नयेत. ही फक्त एका अधिकाऱ्याची लढाई नाही आहे मित्रांनो, ही प्रत्येक व्यक्तीची लढाई आहे जी जातीवाद, भेदवाद आणि अन्यायाविरुद्ध उभी आहे. जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला तो कोणत्याही जातीचा असो सन्मान आणि न्याय मिळत नाही, तोपर्यंत भारत खऱ्या अर्थाने लोकशाही देश ठरू शकणार नाही. मित्रांनो, आता आज वेळ आलेली आहे मौन तोडण्याची, न्याय मागण्याची आणि संविधान आठवण्याची. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा काय वाटतं याबद्दल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या देशामध्ये एखादा जर अशा पद्धतीचा जर मृत्यू होत असेल, म्हणजे असं म्हटलं जातं injustice anywhere is a threat to justice everywhere. जर कुठल्या तरी एका अधिकाराच्या बाबतीत <laughs> जर असं होत असेल, जर अन्याय होत असेल, तर तो पूर्ण देशातल्या सगळ्या न्यायासाठी त्याच्यामध्ये एक प्रकारचा थ्रेट आहे, मला तरी असं वाटतं. बाकी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. बातम्यांमध्ये आपण जे पाहतोय, ठीक आहे, ते फक्त आणि फक्त द्वेष पसरवणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्या देशाचं भलं होणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये माणसातली माणुसकी वाढणार नाही आहे. ठीक आहे, कुठल्याही प्रकारचं न्यायिक जर काम समजा आपल्याला व्हायचं असेल, आपला देश चांगल्या मार्गाने घेऊन जायचा असेल, तर अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त समाजामध्ये पसरवावे लागतील. ठीक आहे, म्हणजे वात्रटपणा करणारा, सोशल मीडियामध्ये उलट्या सुलट्या म्हणजे घाण बोलणारा, अश्लील भाषेमध्ये बोलणाऱ्या लोकांचे व्हिडिओ आपण मनाने पाहतोय, आपण ते खूप जास्त पसरवतोय आणि ह्याच्यामुळे झालेलं असं आहे की चांगल्या गोष्टी कुणीही पसरवत नाही आहे. ठीक आहे, मी तुम्हाला परत एकदा आता व्हिडिओ विनंती करेल की तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही त्याच्यामध्ये पाठवून द्या.
थोडं आज माझी तब्येत खराब आहे, पण तरी पण म्हटलं की महत्त्वाचा विषय आहे, आपण ह्याच्यावर आज बोललोच पाहिजे. आपण ह्याच्यावर बोललो नाही तर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टींना कुठेतरी चालना मिळेल. ठीक आहे. सज्जन का मौन जो होता है, ठीक है, वो दुर्जन के अत्याचार से भी खतरनाक होता है, असं हिंदीमध्ये म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यामुळे मला वाटलं की आपण सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या विषयांवर बोललं पाहिजे, तरच कुठेतरी आपण योग्य मार्गाने त्याच्यामध्ये आपल्या देशाला घेऊन जाऊ शकतो. धन्यवाद.